आरोहीला रूममध्ये जायचं असतं, पण ती जात नाही. तिच्या मनात विचार येऊन जातो, मी रूममध्ये गेली आणि अनिकेतने पुन्हा किस केलं तर? नाही. आरोही भानावर येत इकडे तिकडे पाहते. तोच तिला अनिकेत येताना दिसतो आणि पळतच रूममध्ये जाते. अनिकेतला तिच्या वागण्याचं हसू येतं. त्याने थोडं खाऊन तो हॉस्पिटलला निघून गेला. आरोही पण फ्रेश होऊन येते. ती पण थोडं खाते आणि झोपून राहते. तिचा पूर्ण दिवस झोपण्यात जातो. संध्याकाळी फ्रेश होऊन आईला किचन कामासाठी मदत करते. अनिकेतचा घरी यायचा टाईम फिक्स नसतो. शक्यतो तो उशिरा घरी यायचा. आरोही सगळं आवरून रूममध्ये जाते आणि स्टडी करत असते. तोच तिला मितालीचा फोन येतो. गप्पा मारून पुन्हा स्टडी करत बसते आणि वाचता वाचता ती चेअरवर झोपून जाते. काही वेळातच अनिकेत येतो. तिला चेअरवर झोपलेलं बघून तिच्याजवळ जातो आणि तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिला उचलून बेडवर झोपवतो आणि फ्रेश होण्यासाठी जातो. फ्रेश होऊन बेडवर पडतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. तिला थोडी थोडी जाग असते, पण ती तशीच शांत त्याच्या कुशीत झोपते. सकाळी आरोहीला लवकरच जाग येते. ती अनिकेतच्या खूप जवळ असते आणि तशीच त्याला पाहत असते. अनिकेत किती हँडसम दिसताना. मला नेहमी वाटायचं माझा नवरा खूप हँडसम असेल. ते खरंच झालं. माझा नवरा खूप क्यूट आहे आणि हँडसम पण आहे. अनिकेतने तिच्या पोटावरून हात टाकलेला असतो. तो हळूच ती बाजूला करत उठते. अनिकेतला जाग येते. तो तिचा हात पकडून तिला ओढतो. ती त्याच्या मिठीत जाते. त्याला एवढं जवळ बघून तिचे हार्टबीट्स वाढले होते. तो तिच्याकडे पाहत तिला म्हणतो, तुला मी आवडतो का गं? त्याचं बोलणं ऐकून आरोही डोळे मोठे करून त्याला पाहते आणि अनिकेत हसून तिच्यापासून बाजूला होतो. आरोही पण पटकन बाजूला होते आणि पळत जाऊन बाथरूममध्ये जाते. फ्रेश होऊन बाहेर येते. तिला बघून अनिकेत हसत असतो. त्याच्याकडे बघून म्हणते, तुम्हाला काय झालं हसायला? माझ्या तोंडाला साबण लागला आहे का? अनिकेत मान हलवून नाही म्हणतो आणि पुन्हा हसतो. तुम्ही ना, तुम्हाला तर बघतेच मी नंतर. आणि बाहेर निघून जाते. किचनमध्ये आईला मदत करत असते. तिला आज कॉलेजला जायचं असतं. ती आईला सांगते, आई आज मला कॉलेजला जायचं आहे. आई पण म्हणते, तू जा कॉलेजला. आरोही पटकन सगळं आवरते आणि कॉलेजला निघून जाते. लेक्चर संपल्यानंतर ते सगळे गार्डनमध्ये बसलेले असतात. सगळे गप्पा मारत असतात, पण निखिल काहीच बोलत नाही. मिताली त्याच्याकडे बघून म्हणते, तुला काय झालं आहे निखिल? तू का शांत आहेस? तरी पण निखिल शांतच असतो. पूरब निखिलला म्हणतो, तू असं शांत बसण्यापेक्षा स्पष्ट बोलून मोकळा हो निखिल. आरोही त्यांना म्हणते, काय झालं आहे सांगाल का? पूरब बोलायला सुरुवात करतो. आरोही, तुला निखिलच्या फिलिंग कळत नाही का गं? ट्रिपमध्ये त्याने तुझ्यासाठी गाणी शायरी म्हटली. आरोही, पूरब प्लीज थांब, मला बोलू दे. आरोही बोलायला लागते, निखिल मी तुझा मनापासून स्वीकार केला असता, पण आता तसं होणार नाही. मिताली, पूरब आणि निखिल तिच्याकडे आश्चर्याने पाहतात. मिताली तिला म्हणते, आरोही तू असं का बोलत आहे? आरोही त्यांच्याकडे पाहते आणि म्हणते, माझं लग्न झालं आहे.
तिचं बोलणं ऐकून सगळ्यांना शॉक लागला. मिताली तिला म्हणते, तू खोटं बोलते ना आरोही? आरोही म्हणते, नाही, मी खोटं नाही बोलत आहे. आणि ते बॅग ओपन करून तिचे मंगळसूत्र बाहेर काढते आणि त्यांना दाखवते. त्यांना पण खरं वाटतं. निखिल तर खूप नाराज असतो, पण त्याच्याकडे काहीही ऑप्शन नसतो. तो शांत बसतो. मिताली तिला म्हणते, तुझं लग्न झालं आणि तू आम्हाला नाही सांगितलं. बरं ते जाऊ दे आता, पण तू कोणाशी लग्न केलं ते तर सांग. डॉक्टर अनिकेत महाजन माझ्या नवऱ्याचं नाव आहे. तिचं बोलणं ऐकून मिताली, निखिल आणि पूरब उठून उभे राहतात. मिताली तिच्या खांद्याला पकडून, आपल्यासोबत जे ट्रिपला आले होते ते? आरोही मान हलवून हो म्हणते. पण तू एवढ्या लवकर लग्न का केलंस? तुझी तर खूप वेगळी स्वप्न होती ना? हो ते तर होती, पण माझ्या पप्पांमुळे लग्न करावं लागलं. अशाच गप्पा मारून ते घरी यायला निघतात. मिताली तिला म्हणते, यार आरोही कसलं भारी ना, तुझं नकळत लग्न झाले आणि ते पण एवढ्या हँडसम मुलाशी. आरोही तिच्याकडे पाहून हसते. हँडसम तर आहेच माझा नवरा, पण आम्ही अजून एकमेकांशी नीट बोलत पण नाही. मिताली तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते, आरोही तू काळजी करू नकोस, डॉक्टर जीजू तुझ्यावर नक्की प्रेम करतील. आणि हो, त्यांचं प्रेम पाहिलंस की, तुझी किती काळजी घेतली त्यांनी. अगं पण ती डॉक्टर रोहिणी कोण आहे गं? जीजूच्या आजूबाजूलाच असायची. आरोही मितालीकडे पाहत म्हणते, ती कोण आहे मला नाही माहिती गं. आणि घरी जायला निघतात. चेतन त्यांच्या कामात बिझी होता, कारण त्याने जे काम करायला सांगितलं होतं ते झालं नव्हतं म्हणून नाराज पण होता. त्या माणसाने काम तर केले होते पण मेन काम झालंच नव्हतं. तोच चेतनला कुणाचा तरी फोन येतो. फोनवरचं नाव बघून त्याला याला काय उत्तर द्यायची याचा विचार चेतन करत असतो आणि फोन उचलतो. फोनवरील व्यक्ती चेतनला म्हणते, चेतन तुझ्याकडून होणार नसेल तर मला सांग, मी दुसरी सेटिंग लावतो. चेतन म्हणतो, प्लीज सर तुम्ही काळजी करू नका, मला थोडा वेळ द्या. फोनवरील व्यक्ती म्हणते, ठीक आहे आणि फोन ठेवते. चेतनला त्याच्या कामात उशीर करायचा नसतो. तो काहीतरी विचार करत असतो आणि त्याला एक कल्पना सुचते आणि तो कुणाला तरी फोन करतो. फोन उचलताच चेतन बोलायला लागतो, मला एका मुलीची माहिती पाहिजे आहे, जेवढ्या लवकर देशील तेवढं पेमेंट तुला चांगलं मिळेल. ती व्यक्ती चेतनला म्हणते, सर काळजी करू नका, मी लवकर माहिती देतो आणि ते दोघे फोन ठेवतात. अनिकेत खूप बिझी असतो. त्याच्याकडे आज खूप पेशंटची लिस्ट असते आणि 2 ऑपरेशन पण असतात. अनिकेत त्याचं काम कंप्लीट करून केबिनमध्ये येतो. रोहिणीला बघून अनिकेतला राग येतो. तो चेअरवर जाऊन बसतो आणि लॅपटॉप ओपन करतो आणि त्याचं काम करू लागतो. रोहिणी त्याला म्हणते, अनिकेत आपण कुठेतरी बाहेर जायचं का? अनिकेत लॅपटॉपमध्ये त्याचं काम करत रोहिणीला म्हणतो, अगं मला खूप काम आहे. अनिकेत तू मला टाळतो आहेस का? अनिकेत तिला म्हणतो, हे बघ रोहिणी, मला खरंच वेळ नाही आहे.
अरे पण आज माझ्या रूमवर चल ना, सोबत जेवण करू आपण. रोहिणी, मी आलो असतो पण मला खरंच वेळ नाही आहे गं. अनिकेत, तू खोटं बोलतोय ना? तुला घरी जाऊन तुझ्या बायकोसोबत जेवायचं आहे का? तिचं बोलणं ऐकून अनिकेत तिच्याकडे रागाने पाहतो आणि म्हणतो, हो मी करेल तिच्यासोबत जेवण. बायको आहे ती माझी, माझा पूर्ण हक्क आहे तिच्यासोबत जेवण करायचा. त्याचं बोलणं ऐकून रोहिणीला खूप राग येतो. अनिकेत, तुला आजकाल काय झाले आहे? फक्त बायको बायको करत असतो. ट्रिपमध्ये पण तिची किती काळजी घेत होतास. आणि आपल्या नात्याचं काय? आपल्या प्रेमाचं काय अनिकेत? रोहिणी, तू जर माझ्यावर खरंच प्रेम करत असतीस तर आरोहीशी लग्न कर असं तू मला सांगितलं नसतं. तुझ्यामुळे मी आरोहीशी लग्न केलं आहे. खरं प्रेम करणारी व्यक्ती आपला प्रेम दुसऱ्या व्यक्तीसोबत शेअर नाही करत रोहिणी. एवढं बोलून अनिकेत बाहेर निघून जातो. आई बाबा आणि आरोहीचं जेवण संपतं आणि ते दोघे काही वेळ गप्पा मारत बसतात. थोड्या वेळाने झोपायला जातात. आरोही तिचा स्टडी करत असते आणि बेडवर झोपून वाचत असते. वाचता वाचता तिला झोप लागते. अनिकेत खूप उशिरा घरी येतो आणि फ्रेश होऊन झोपून जातो. सकाळी पण अनिकेत लवकर उठून त्याचं आवरून खाली येतो. आरोही अजून झोपलेली असते. आज पण तिला उठायला उशीर होतो. ती उठून पटकन तिचं आवरते आणि खाली येते. विचार करत असते, आरोही तू कधी सुधारणार काय माहिती. रोज म्हणते लवकर उठेल पण कधी उठत नाही. आणि आता तर तुझं लग्न झालं आहे तरी तशीच वागते, वेडी कुठली, आणि तिच्याच डोक्यात टपली मारते. अनिकेत तिच्याकडे बघून हसत असतो. आरोहीला बघून आई आवाज देतात, उठलीस बाळा, चल नाश्ता करून घे. आरोही आईजवळ येत म्हणते, आई सॉरी, खरं तर मी लवकर उठून नाश्ता आणि जेवण तयार करायला पाहिजे, पण मीच उशिरा उठते आणि मला सगळं आयतं तुम्ही देतात. अगं असू दे गं, तुझं वय आहे एन्जॉय करायचं, तू एन्जॉय करत जा. आई, तुम्ही माझ्यासोबत कॉलेजला येणार का? तिचं बोलणं ऐकून अनिकेत पण कान देऊन ऐकायला लागला. का गं, काही फंक्शन आहे का तुझ्या कॉलेजमध्ये? नाही आई, फंक्शन नाही आहे, पण एका सरांनी फॅमिलीमधील कुणाला तरी घेऊन आणायचं असं सांगितलं आहे. आरोही, तुला काही प्राईज वगैरे मिळणार आहे का? आईचे एक एक प्रश्न ऐकून आरोहीला टेन्शन येत होतं. अगं अशा कॉलेजच्या कामासाठी मी म्हातारी काय करेल? तुझा एवढा डॉक्टर नवरा आहे, त्याला जा ना घेऊन. आईचं बोलणं ऐकून आरोही मोठे डोळे करून अनिकेतकडे पाहते. अनिकेत तिच्याकडे पाहून भुवया उंच करतो. तोच आई त्याला म्हणतात, अनु तुझ्या बायकोसोबत जा बाबा कॉलेजला. अनिकेत पण तिच्याकडे पाहत म्हणतो, हो आई, मी जातो तिच्यासोबत कॉलेजला. थोड्या वेळात ते दोघे कॉलेजला जायला निघतात. आरोही अनिकेतकडे बघून म्हणते, तुम्हाला एक विचारू का हो? विचार ना. तुम्ही काल रात्री किती वाजेला आलात? अनिकेत तिच्याकडे पाहत म्हणतो, का गं, असं का विचारते? आरोही म्हणते, काही नाही, असंच विचारले. आरोही, सांगतेस का आता? आरोही बोलण्याच्या ओघात बोलून जाते, ते तुम्ही मला रात्री जवळ घेऊन झोपतात ना, काल रात्री काही जाणवलं नाही म्हणून विचारत होती. तिचं बोलणं ऐकून अनिकेतच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तो तिच्याकडे पाहून म्हणतो, तुला आवडतं का मी जवळ झोपलेलं?
ठीक आहे, आज रात्रीपासून तुला जवळ घेऊन झोपत जाईल. त्याचं बोलणं ऐकून आरोही स्वतःला शिव्या देत म्हणाली, आरोही तू एक नंबरची मूर्ख मुलगी आहे. कुठे काय बोलायचं ते पण कळत नाही, मूर्ख कुठली. आणि मोबाईल काढून त्यात बघू लागली. अनिकेत तिला विचारतो, काय गं तुझ्या कॉलेजमध्ये काही फंक्शन आहे का? म्हणजे फॅमिली मेंबरला का बोलवलं आहे? आरोही त्याला म्हणते, ते तर कॉलेजला जाऊनच समजेल तुम्हाला. आणि हसून पुन्हा मोबाईल पाहते. अनिकेत मनात विचार करत म्हणतो, हिने कॉलेजमध्ये काही केलं तर नसेल ना? आणि ते कॉलेजमध्ये पोहोचतात. आरोही त्याला घेऊन सरांच्या केबिनजवळ जात असते. कॉलेजमधील मुली अनिकेतला पाहून जागीच थांबत म्हणतात, यार किती हँडसम आहे ना, पण ही आरोही काय करते त्या हँडसम मुलासोबत? आणि ते केबिनजवळ येतात. दरवाजाला टकटक करतात. आतून आवाज येतो, कमिंग. दोघेही आत जातात. अनिकेत गुड मॉर्निंग करत म्हणतो, सर मी आरोहीचा नवरा. Good morning sir. Good morning. तुमचं नाव काय आणि तुम्ही काय करतात? सर मी डॉक्टर अनिकेत महाजन. तुम्हाला भेटून छान वाटलं. Doctor Aniket, thank you sir. Sir मला कारण समजेल का इथे काय बोलवलं आहे ते? आरोहीने तुम्हाला सांगितलं नाही का? अनिकेत आरोहीकडे पाहत नाही म्हणतो, तिने मला काहीच सांगितले नाही. आरोहीने आणि तिच्या फ्रेंड्सनी काही मुली क्लासरूममध्ये होत्या आणि त्यांना बाहेरून दरवाजा बंद करून घेतला आणि ती क्लासरूम एका कोपऱ्यात आहे, तिकडे जास्त लेक्चर पण नसतात. क्लासरूमकडे कोणी गेलं नसतं तर समजले नसते की आतमध्ये मुली आहे म्हणून. आता तुम्हीच सांगा, त्या मुलींना काही झाले असते तर? अनिकेत रागाने तिच्याकडे पाहतो आणि सरांना म्हणतो, सर मी समजावतो तिला. सरांना भेटून ते दोघे केबिनच्या बाहेर येतात. बाहेर आल्यावर अनिकेत तिला काही बोलणार तोच मिताली त्याच्याजवळ येते आणि अनिकेतला जीजू बोलून हात पुढे करते. तो पण हात पुढे करतो आणि तिला हॅलो बोलतो आणि एक भुवई उंच करून आरोहीला डोळ्यानेच विचारतो, आपल्या नात्याबद्दल तू सांगितलं तुझ्या फ्रेंड्सला? ती पण मान हलवून हो म्हणते. अनिकेत आरोहीला विचारतो, तू असे का केले? त्या मुलींना क्लासरूममध्ये का बंद केलेस? आरोही खाली मान घालून उभी असते. ती काहीच बोलत नाही. तिला तसं बघून अनिकेत तिला समजावतो, आरोही कॉलेजमध्ये मज्जा मस्ती होत असते, पण असली मज्जा कुणासोबत करायची नाही, ओके? आरोही पण मान हलवून बोलते, पुढे असं काही होणार नाही, सॉरी. अनिकेत तिच्याकडे बघून हसतो. ती पण त्याला स्माईल देते. चल मी निघतो. तो जायला लागतो. तोच आरोही त्याला आवाज देते, थांबा. काय गं, काय झालं? चला मी तुम्हाला गेटपर्यंत सोडायला येते. कारजवळ येताच अनिकेत तिला बाय बोलतो. ती पण बाय बोलून जायला लागते. तोच अनिकेत तिला आवाज देतो, आरोही. ती मागे वळून बघते. अनिकेत तिच्या गालाला हात लावत प्रेमाने तिला विचारतो, आरोही तुझी तब्येत ठीक आहे ना? तिच्याकडे बघून त्याला वाटत असतं आरोही वीक दिसत आहे. आरोही म्हणते, मी ठीक आहे, ओके मी निघतो. आणि तो निघून जातो. अनिकेत हॉस्पिटलमध्ये येतो आणि त्याच्या कामामध्ये बिझी असतो. काम करत असताना त्याला एक फाईल पाहिजे असते, म्हणून तो सिस्टरला कॉल करतो. हॅलो हॅलो सर, मला एक फाईल हवी आहे, तुम्ही डॉक्टर शरदकडून मला आणून देता का प्लीज?
ते तुमच्या घरी गेले आहे. सिस्टरचं बोलणं ऐकून अनिकेत ओके बोलून फोन ठेवतो आणि तो घरी फोन करतो. बाबा फोन उचलतात. हॅलो बाबा, घरी सगळे ठीक आहे ना? ते डॉक्टर शरदला घरी का बोलावले आहे? अनिकेत जरा हळूहळू श्वास तर घे. आरोही काम करत असताना चक्कर येऊन पडली. अनिकेत काळजीने विचारतो, आरोही कशी आहे आता? अरे तू काळजी करू नकोस, तिला घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये येतोय. ओके? ओके, या तुम्ही, मी वाट पाहतोय. अनिकेतला आरोहीला कधी बघतो असे झाले होते आणि मनात म्हणतो, कॉलेजमध्ये मी तिला विचारले होते पण ती का बोलली नाही? तोच सिस्टर आत येत म्हणते, सर एक पेशंट आहे. अनिकेत सिस्टरला म्हणतो, तुम्ही त्या पेशंटला डॉक्टर नितीनकडे पाठवाल का? मला काम आहे. सिस्टर ओके बोलून निघून जाते. त्याने रिसेप्शनिस्टला फोन केला आणि सांगितले, डॉक्टर शरद आले की मला बोलवा, अर्जंट आहे. डॉक्टर शरद येताच ती डॉक्टर अनिकेतला फोन करते. आरोहीला काय झालं असेल? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.